आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आपलं अपयश बाहेर पडेल म्हणून शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर घाबरले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याची भीती त्यांना वाटते. ज्या उद्धव ठाकरेंनी यांना मंत्रिपद दिलं त्या उद्धव ठाकरे यांच्यावर बोलण्याची केसरकरांची पात्रता नाही, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख रूपेश राऊळ यांनी केली आहे.
महत्त्वाची गोष्ट, केसरकरांच्या माझ्याकडे कात्रण आहे. 2.5 वर्षामध्ये जेव्हा उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना केसरकरांनी सांगितलं किंवा राऊत साहेबांनी सांगितल्यावर उद्धव साहेबांनी ह्या सिंधुदुर्गासाठी, वैभव नाईक असतील त्यांनी सांगितल्यावर ह्या सिंधुदुर्गाच्या विकासासाठी जे जे प्रश्न म्हणजे ज्या ज्या मीटिंग घेतल्या त्या त्यावेळी केसरकरांनी सांगितलं उद्धव साहेबांसारखं नेतृत्व नाही, उद्धव साहेब देव माणूस आहे. ही त्यांची वाक्य आहे ना केसरकरांची. आणि ह्याच्या तुम्ही साक्षीदार असालच, पण ते ह्याचे पुरावे लागतात. आदित्य साहेबांसारखं युवा नेतृत्व नाही, महाराष्ट्रातलं भविष्यातलं मुख्यमंत्री त्यांनी भूषवावं असं विधान कोणाचं असेल तर ते केसरकरांचं आहे. आणि ते केसरकर आज बोलावे त्यांच्यावरती एक लक्षात घ्या, मी म्हणून म्हटलं केसरकर बिथरलेले आहेत, वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि त्यांना कळलेलं आहे जनता त्यांच्यासोबत नाही. सावंतवाडीतली तर जनता आज 15 वर्ष त्यांचा अनुभव घेते. 15 वर्षात केसरकरांनी बोललेला शब्द कुठचाही खरा केलेला नाही, त्यामुळे त्यांच्यावर आता जनतेचा विश्वास राहिलेला नाही. आणि जनता हे हेरून आहे, जनता बघते की कधी एकदा निवडणुका लागतायत, केसरकर कधी फॉर्म भरतायत, आणि त्यामुळे जो निर्णय जनतेला घ्यायचा आहे तो जनता आम्हाला सांगते आणि तो जनता नेहमी करेल हा विश्वास आम्हाला जनतेबद्दल आहे. एक पदाधिकाऱ्यांमध्ये असेल, शिवसैनिकांमध्ये असेल आणि सर्वसामान्य जनतेमध्ये असेल, एक उत्साह आहे, एक जोश आहे. सर्वसामान्य जनता असेल ही साहेबांना भेटण्यासाठी, साहेबांना बघण्यासाठी खूप इच्छुक आहे. तर आमचे पदाधिकारी सुद्धा साहेब पहिल्यांदा जनसंवाद यात्रा काढतायत आणि त्याची सुरुवात सावंतवाडी तालुक्यात येते, त्याच्यामुळे सावंतवाडी तालुक्यातला पदाधिकारी सुद्धा साहेबांशी संवाद साधायला, भेटायला इच्छुक आहे. आणि त्यामुळे हा दौरा एका जोरदारपणे, एका उत्साहामध्ये आम्ही पार पाडणार हे नक्की. आता काही जणांना ह्या दौऱ्याची भीती वाटत असेल, ते का घाबरतात त्यांना माहिती नाही आम्हाला. हा दौरा खऱ्या अर्थानं कोकणाच्या विकासासाठी असतो, कारण ज्या ज्यावेळी उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील किंवा पूर्वी बाळासाहेब सुद्धा असतील, जेव्हा आले तेव्हा कोकणच्या हिताचं काहीतरी देऊन गेले, या सिंधुदुर्गाच्या विकासासाठी देऊन गेले, विकासावर बोलून गेले, ह्या जनतेच्या हिताचे प्रश्न मांडत गेले. मग काही जणांना शिवसेनेत आल्यानंतर, म्हणजे दीपक केसरकर सरळ सांगतो, दीपक केसरकर 2014 मध्ये शिवसेनेत आले, आल्यानंतर मंत्रिपद दिलं, 5 वर्ष मंत्रिपदात काही करू शकले नाहीत. आणि आता मात्र उद्धव साहेब, म्हणजे मागे आदित्य साहेब आले त्यावेळी सुद्धा तसंच, आदित्य साहेब काहीतरी बोलले तर मी त्यांच्या मतदारसंघात जाऊन बोलेन. आता काल त्यांची प्रेस आहे, कुठंतरी वाचण्यात आलं माझ्या की जर उद्धव साहेब काहीतरी बोलले तर मी त्यांच्या मुंबईत जाऊन बोलेन. तुम्हाला भीती का वाटते? हो, ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला मंत्रिपद दिलं, अन्यथा तुमच्या नशिबात नव्हतं मंत्रिपद. ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला मंत्रिपद दिलं, विकास करायला संधी दिली या सिंधुदुर्गाचा, तुम्ही करू शकलात नाही आणि उलट तुम्ही आज उद्धव साहेबांवर बोलता. तुमची तर मुळात पात्रता नाही की उद्धव साहेबांसारख्या नेतृत्वावर, जे सर्वसामान्यांच्या जनतेच्या हृदयात स्थान मिळवून आहे, त्यांच्यावर बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही, तुमची पात्रता नाही. हे दीपक केसरकरांनी जाणून घ्यावं पहिले. एक गोष्ट याच्यात महत्वाची आहे, साहेब येतील, साहेब काहीतरी बोलतील, पण ते जनतेच्या हिताचं बोलतील, हे आम्हाला ठाऊक आहे, आम्हाला खात्री आहे आमच्या साहेबांवर, जनतेला सुद्धा ठाऊक आहे. ठाकरे कुटुंबीय हे नुसतं टीका काढणारं नेतृत्व नाही आहे, तर ते जनतेच्या हिताचे आहेत ते प्रश्न, आणि ते शिवसेनेच्या माध्यमातून मार्गी लावण्याचं काम आजपर्यंत झालेलं आहे. परंतु ह्यांना भीती वाटते, ह्यांचं अपयश कुठंतरी काय म्हणतात ना, ह्यांना धू धू धुतील ही भीती कुठंतरी मनात आहे आणि म्हणून मग काहीतरी पुड्या सोडायच्या, अशा तऱ्हेचं कृत्य करायचं, हे काम केसरकर करतायत. आणि ते आदित्य साहेबांच्या सुद्धा दौऱ्यात केलं, ते आज उद्धव साहेबांच्या सुद्धा दौऱ्यात करतायत. पण मी आज केसरकरांना आपल्या माध्यमातून सांगतो, जे जनतेच्या हिताचं आहे, तुमचं जे अपयश आहे 100% साहेब बोलणार त्याच्यावरती.
तुमच्यात जर धमक होती, तुम्ही विकास करून तर गेल्या 20 महिने झाले मंत्री होऊन कोणता विकास केला त्याच्यावर बोला. ठाकरे कुटुंबियांना, ठाकरे साहेबांना बोलण्यापासून रोखण्याची ताकद आजपर्यंत कोणाची नाही आहे, तुमची तर सोडूनच द्या. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं उद्या उद्धव साहेब आहेत, 4 तारीखला आहे, त्यावेळी 100% या सिंधुदुर्गाच्या विकासावर, या सावंतवाडीच्या विकासावर नक्कीच बोलतील आणि बोलायलाच पाहिजे ह्या मताचा आहे. कारण केसरकरांनी आजपर्यंत कुठचा प्रश्न म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं 20 दिवस झाले, 20 महिने झाले मंत्रीपद मिळून तुम्ही मल्टीस्पेशालिस्टचा हॉस्पिटलचा विषय सोडवू शकला नाही, बेरोजगारीचा प्रश्न सोडवू शकला नाही, ना तुमचा बस स्थानकाचा 12 बलुतेदारांचा विषय सोडवू शकला नाही, कुठचा कुठचा कबलातदारांचा प्रश्न सोडवू शकला नाही, तुमच्या आणि ह्याचा विषय म्हणजे साधा ह्यांच्याकडे मंत्रीपद आहे, मंत्रीपद असलेलं म्हणजे शिक्षण खातं आहे, त्या सुशिक्षित बेरोजगारांचा म्हणजे D.Ed B.Ed विद्यार्थी म्हणजे ते बेरोजगारांचा प्रश्न सोडवू शकला नाही, हे तुमचं अपयश आहे ना. आणि त्याच्यावर जर कोणतरी बोलत असेल म्हणून तुम्ही सांगत असाल मी तिकडे जाऊन, हे सोडून द्यावं केसरकर साहेब. शिवसेना ठाकरे कुटुंबीय ही एक ताकद आहे, ही जनतेची ताकद आहे. जनता नेहमी जनतेच्या हिताचे प्रश्न मांडत राहिली आणि जनता नेहमी त्यांच्यासोबत राहिली. आणि केसरकर आज एवढे खचलेले आहेत की केसरकरांना कळून चुकलंय की जनता त्यांच्यासोबत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.